नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात षडयंत्र रचल्या जाते आणि षडयंत्र रचणारे आहेत तरी कोण, त्याचं कारण तरी काय? कारण मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात अशा प्रकारचे षडयंत्र रचून त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतःची सत्ता हासिल करायची आहे. कारण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राजकीय पक्ष स्वतःची सत्ता काबीज करण्यासाठी सध्या या ठिकाणी धावपळ सुरू आहे. कारण मनोज जरांगे पाटलांचा लढा पाहून प्रत्येक राजकीय पक्षांच्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली आहे की स्वतःची सत्ता निर्माण होणार का नाही. कारण मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केलाय, तळागाळातील गोरगरीब लेकरांना घेऊन उभा केलाय. मनोज जरांगे पाटलांची एकच मागणी आहे, ज्या व्यक्तींना कुणबी नोंदी सापडल्या त्या व्यक्तींना 100% ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्यायला पाहिजे आणि ही मागणी रास्त आहे आणि सत्याच्या बाजूने आहे. म्हणूनच मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे बहुसंख्य लोकांचा पाठिंबा आहे आणि बहुसंख्य लोकांचा पाठिंबा पाहूनच महाराष्ट्रातील प्रत्येक राजकीय पक्षाला स्वतःला वाटतंय की मला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सत्ता मिळणार नाही, म्हणून मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केला जातंय. कारण काही राजकीय पक्षातीलच पुढारी मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करतायत. त्याच्यातले त्याच्यात पाहिलं असेल, राज ठाकरे साहेबांनी एक वाक्य बोलून दाखवलं, ते म्हणजेच कोणतं की महाराष्ट्रामध्ये लोकांना आरक्षणाची गरज नाहीये. म्हणजे या ठिकाणी आरक्षणाची गरज नाहीये तर संविधानामध्ये तरतूद का केली हा महत्त्वाचा प्रश्न. भारतीय संविधान हा सर्वांसाठी सारखाच आहे, भारतीय संविधानामध्ये तरतूद आहे. एखादा समाज जर मागासले पण सिद्ध होत असेल, कुठल्याही प्रकारचा आर्थिक परिस्थिती तशा प्रकारची असेल तर आरक्षणाचा लाभ मिळायला पाहिजे. आणि जर तुमच्याकडे संविधानाचा अभ्यास केलेला असेल तर अशा प्रकारचे वक्तव्य केलेच नसते. दुसऱ्या बाजूने बघितलं असेल, सत्तेतीलच व्यक्ती मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करतायत, ते म्हणजे जर बघितलं नारायण राणे साहेब यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करायला विसरले नाहीयेत. दुसऱ्या बाजूने बघितलं, फक्त सत्ताधारी व्यक्तीच नाहीये तर मनोज जरांगे पाटलांना टार्गेट विरोधक सुद्धा करतायत. विरोधक म्हणजे या ठिकाणी प्रत्येक राजकीय पक्षाचा सांगतोय, कारण मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे मराठा समाजाला जे काही कुणबी दाखला मिळालाय त्या कुणबी प्रमाणपत्रावरून ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्यायला पाहिजे. त्या मागणीला मनोज जरांगे पाटलांच्या सत्ताधाऱ्यांचा कुठल्याही प्रकारचे सहकार्य नाहीये आणि त्यातले त्यात विरोधकांचा सुद्धा सहकार्य नाहीये. विरोधक सुद्धा स्पष्टरित्या बोलून दाखवत नाहीये की मराठा समाजाला कुठेतरी ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यात यावं ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी सुद्धा बोलून दाखवलं नाही. म्हणजे या ठिकाणी सत्तेतील व्यक्तींच्या मनात सुद्धा नाहीये की मनोज जरांगे पाटलांची मागणी पूर्ण करूयात आणि विरोधकांच्या मनात सुद्धा नाहीये की मनोज जरांगे पाटलांची मागणी पूर्ण करूयात. म्हणून मनोज जरांगे पाटलांना सत्ताधारी व्यक्तीवर सुद्धा विश्वास राहिला नाहीये आणि विरोधकांच्यावर सुद्धा विश्वास राहिला नाहीये. म्हणून मनोज जरांगे पाटलांची मागणी आता तीव्र होणार आहे. आणि तीव्र जर बघितलं असेल, सध्या मनोज जरांगे पाटलांच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरा सुरू आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरा सुरू असताना त्यांना जो पाठिंबा मिळतोय तो पाठिंबा पाहूनच महाराष्ट्रातील प्रत्येक राजकीय पक्षांच्या डोक्यामध्ये खुमखुमी भरली आहे. त्यांना फक्त स्वतःची सत्ता हवी आहे. मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे लक्ष द्यायला त्यांना वेळच नाहीये. मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे तर अजून दूरची गोष्ट, महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला नेमकं काय हवे या मागणीकडे सुद्धा तुम्ही दुर्लक्ष केले. जोपर्यंत सत्ताधारी व्यक्ती आणि विरोधक लोकांच्या मागणीकडे लक्ष देणार नाही तोपर्यंत तुमच्या सत्तेला किंमत राहणार नाही. जोपर्यंत लोकांच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरणार नाही तोपर्यंत तुमच्या सत्तेला किंमत राहणार नाही. आणि तुम्ही सत्तेवर येणार कधी? ज्यावेळेस प्रत्येक तळागाळातील व्यक्तींच्या मागणीकडे तुम्ही लक्ष देणार. प्रत्येक तळागाळातील व्यक्तीसाठी मागणी कोणती आहे, प्रत्येक व्यक्तीची गरज काय आहे, प्रत्येक व्यक्तीला नेमकं लागतंय काय. कारण जर बघितलं महाराष्ट्रातील रोजगार कमी आहे, बेरोजगारीचं प्रमाण वाढलंय. दुसरीकडे बघितलं असेल गरिबी जास्त प्रमाणात वाढली आहे, मुलांना ज्या ठिकाणी रोजगार मिळायचा त्या ठिकाणी मिळत नाहीये, या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगारी सुद्धा वाढते. आणि त्यातले त्यात मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी लावून धरली त्याचं कारण जर बघितलं, काही लोक म्हणतायत की मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला जर सत्ताधाऱ्यांनी पाठिंबा दिला तर प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तींच्या मुलांना नोकरी लागणारच आहे का? नोकरीचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट बघितलं असेल शैक्षणिक दृष्ट्या जी फीस अवाढव्य वाढलेली आहे ती फीस सुद्धा या ठिकाणी त्या आरक्षणाच्या मार्फत कुठेतरी कमी होईल. या ठिकाणी बघितलं असेल ओपन प्रवर्गातील व्यक्तींना कशा प्रकारे अवाढव्य फीस आकारल्या जाते आणि ज्या व्यक्तीकडे कुणबी नोंदी आहेत आणि कुणबी नोंदी असताना जर त्यांना ओबीसी प्रवर्गात सामील करून घेतलं असतील तर या अगोदर कुणबी प्रमाणपत्र ज्या व्यक्तीला मिळाले त्यांना ओबीसी प्रवर्गात सामील करून घेतलं कसं, हा एक महत्त्वाचा प्रश्न मनोज जरांगे पाटलांचा आहे. आणि मनोज जरांगे पाटलांची मागणी रास्त आहे. या ठिकाणी तुम्ही म्हणताय की नोकरी मिळणारच का, पण नोकरी मिळण्याच्या अगोदर शिक्षणाची गरज आहे आणि त्या शिक्षणासाठी आपल्याला पैसा लागणार आहे आणि तो पैसा भरमसाठ ओपन प्रवर्गातून भरावा लागतो. प्रत्येक गरीब कुटुंबातील येणारा मुलगा हा शिक्षणासाठी एवढा अवाढव्य फीस आकारली जाते तेवढा फीस भरण्यासाठी तो तत्पर नसतो, म्हणून तो शिक्षणापासून वंचित राहतो. नोकरीचा प्रश्न पुढे आहे, नोकरीचा प्रश्नाच्या अगोदर शिक्षणाचा प्रश्न आहे आणि तो मनोज जरांगे पाटलांनी ओळखाय. आणि त्यातले त्यात तळागाळातील लोकांना सुद्धा वाटतंय की मनोज जरांगे पाटलांची मागणी ही रास्त आहे आणि ती जर मागणी पूर्ण झाली तर आपल्या लेकरांना शिक्षण शिकण्यासाठी जी काही फीस आकारली जाते त्याच्यामध्ये सुद्धा कमी होईल आणि नोकरीमध्ये सुद्धा कुठंतरी वाटा जास्त वाढेल. म्हणून या ठिकाणी प्रत्येक तळागाळातील व्यक्तींचा पाठिंबा त्यांच्या मागे वाढलेला दिसतोय, कारण त्यांचा जो दौरा सुरू आहे त्या दौऱ्यादरम्यान बघितला असेल लाखो लोकांची गर्दी त्यांच्या या ठिकाणी सभेला होतीये आणि मनोज जरांगे पाटलांची ही सभा पाहूनच सत्ताधारी व्यक्ती असो किंवा विरोधक असो यांना 100% घाम फुटलाय, कारण त्यांना माहिती येणारी विधानसभा निवडणूक आहे. लोकसभेमध्ये जशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी कार्यक्रम करेक्ट राबवला तशाच प्रकारचा जर विधानसभेत राबवला तर 100% सत्तेपासून आपण दूर जाणार. म्हणून या ठिकाणी जास्त प्रमाणात मनोज जरांगे पाटलावर टीकास्त्र सोडल्या जाते. मनोज जरांगे पाटलांचा लढा हा कुठंतरी मोडकळीस आणण्याचा प्रयत्न चालू आहे. मनोज जरांगे पाटलावर टीका केली तर लोक कुठंतरी फुटतील, लोक कुठंतरी तुटतील, मनोज जरांगे पाटलापासून वेगळे होतील, अशा प्रकारचा विचार करून मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात षडयंत्र रचल्या जाते. पण मनोज जरांगे पाटलांच्या मागे असणारा जो समाज आहे, मनोज जरांगे पाटलांच्या मागे असणारा जो काही व्यक्ती आहे तो प्रत्येक व्यक्ती जाणून आहे की मनोज जरांगे पाटलांना कुठल्याही प्रकारची सत्तेची लालूच नाहीये, फक्त त्या व्यक्तीला समाजाचं हित हवंय आणि प्रत्येक समाजातील व्यक्तीसाठी तो लढतोय. म्हणजे या ठिकाणी फक्त मराठा समाजच नव्हे तर मुस्लिम समाज असो किंवा इतर कोणताही समाज असो, त्या प्रत्येक समाजासाठी मनोज jarangepatil लढण्यासाठी तयार आहेत. कुठल्याही प्रकारच्या सत्तेची लालूच नाहीये, कुठल्याही पदावर बसण्याची लालूच नाहीये, हे प्रत्येक व्यक्तीने जाणून घेतलंय. म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागचा जो पाठिंबा आहे तो वाढताना दिसतोय. हे सगळं पाहूनच सत्ताधारी व्यक्ती असो किंवा विरोधक असो त्यांच्या पोटात दुखताना 100% दिसतंय. म्हणून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक कार्यक्रम सत्ताधारी व्यक्ती असो किंवा विरोधक असो ते राबवणार म्हणजे 100% राबवणार. पण तरी सुद्धा लोकांनी एकाच ठाम निर्णय गाठ मानली ती म्हणजे कोणती आहे की नेमका खरा आपल्यासाठी लढणारा व्यक्ती कोण आहे. मग लढणारा व्यक्ती कोण आहे जोपर्यंत तुम्ही जाणणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या मागणीपासून दूरच राहणार आहेत. कारण तुमची मागणी पूर्ण करणारा व्यक्ती सत्तेवर बसेल त्यावेळेसच कुठंतरी आपलं कल्याण होईल असं प्रत्येक व्यक्तीला वाटतंय. म्हणून विरोधकांनी सुद्धा आणि सत्ताधारी व्यक्तींनी सुद्धा पहिली गोष्ट लोकांच्या मागणीकडे लक्ष द्यायला पाहिजे. नेमकी लोकांची गरज काय आहे, लोकांना 100% या ठिकाणी महाराष्ट्रात रोजगार मिळाला पाहिजे, प्रत्येक सुशिक्षित व्यक्तीला सुद्धा रोजगार मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट बघितलं असेल उद्योगधंदे वाढले पाहिजे, या ठिकाणी गरिबी कमी झाली पाहिजे. अनेक प्रकारच्या समस्या आहेत, शेतीविषयक समस्या तर अनेक आहेत, पण त्याच्याकडे दुर्लक्ष तुम्ही एवढं केलं आहे की शेती प्रधान देश म्हणतो आपण, पण शेती प्रधान देशामध्येच शेतकऱ्यांची आत्महत्यांचं प्रमाण सुद्धा वाढले. याच्यावर सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी अनेक वेळेस आवाज उठवलाय. पण ही मेन महत्वाची मागणी जी मराठा समाजासाठी आहे की ज्या व्यक्तीकडे कुणबी नोंदी आहेत त्याला 100% ओबीसी प्रवर्गात सामीलच करून घ्यायला पाहिजे. पण या मागणीकडे सुद्धा तुम्ही दुर्लक्ष केलंय आणि मागणीकडे दुर्लक्ष करून तुम्हाला असं वाटत असेल की माझी सत्ता मी परत मिळवेल, हे कुठंतरी तुम्ही घोडचूक करताय. कारण मेन महत्वाची मागणी आतापर्यंत बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी बदललीच नाहीये आणि कुठल्याही प्रकारची सत्तेची लालूच दाखवलीच नाहीये. किंवा आतापर्यंत तुम्ही षडयंत्र रचून मनोज जरांगे पाटलांना सांगतायत की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे कुठल्याही राजकीय व्यक्तीचा हात आहे, पण मनोज जरांगे पाटलांच्या कुठल्याही प्रकारचा राजकीय व्यक्तींचा हात नाहीये. त्यांच्या पाठीमागे सर्वसामान्य जनता आहे, सर्वसामान्य लोक आहेत आणि त्यांचा तोच महत्त्वाचा मोठा हात आहे. कारण मनोज जरांगे पाटलांना तळागाळातील लोकांनी जाणलंय की मनोज jarangepatil हे कुठल्याही राजकीय सत्तेसाठी लढत नाहीयेत, तर समाजातील व्यक्तींसाठी लढतायत आणि कुठल्याही समाजाला टार्गेट करत नाहीयेत. पण या ठिकाणी तुम्ही 100% मराठा आणि ओबीसी प्रवर्गात आतापर्यंत वाद लावून देण्याचा प्रयत्न केलाय आणि इथून पुढे सुद्धा तोच प्रयत्न असा दिसतोय. कारण हा कुठंतरी वाद थांबवण्याचा प्रयत्न चालू होता आणि त्याच्यामध्ये परत मनोज जरांगे पाटलावर टार्गेट करणं, ओबीसी प्रवर्गातील लोकांना भडकून देणं म्हणजे या ठिकाणी दोघातला वाद पेटला पाहिजे आणि स्वतःची राजकीय पोळी भाजली पाहिजे, अशा प्रकारचा कार्यक्रम आतापर्यंत होत राहिला. पण इथून पुढे होणार नाही हे 100% प्रत्येक व्यक्तीला माहीत झालंय. कारण प्रत्येक व्यक्ती जागृत झालाय, त्याला माहिती आहे कोणता व्यक्ती समाजासाठी लढतोय आणि कोणता व्यक्ती सत्तेसाठी लढतोय. सत्तेसाठी लढणारा व्यक्ती 100% भांडणं लावणार आणि समाजासाठी लढणारा व्यक्ती न्याय मिळवण्यासाठी झटणार. या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला माहिती झालंय. म्हणून या ठिकाणी सत्ताधारी व्यक्ती असो किंवा विरोधक असो त्यांच्यामध्ये धाकधूक वाढताना दिसते. म्हणून प्रत्येक व्यक्तीने ओळखायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांनी जो महत्त्वाचा रस्ता निवडला आहे तो सत्याच्या मार्गाने आहे आणि प्रत्येक समाजाच्या हितासाठी आहे. कारण इथं बघितलं, ह्या सत्ताधारी व्यक्ती असो किंवा विरोधक असो, यांना 100% पहिलं प्राधान्य सत्तेचं आहे, लोकांचं नव्हे. जर त्यांचं प्राधान्य लोकांसाठी असलं असतं तर ही वेळ आलीच नसती. लोकांसाठी तुमचं प्राधान्य असू द्या तर 100% सत्तेपासून तुम्ही दुरावणार नाहीत. लोकांसाठी जर तुम्ही प्राधान्य देणार नसाल तर 100% सत्तेपासून दुरावणार. अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. कारण महाराष्ट्रामध्ये बघितलं असेल, जे काही सध्या राजकारण चालू आहे ते घाणेरडं राजकारण चालू आहे. कारण समाजातील वाद निर्माण करणं आणि आपली सत्तेची पोळी बाजून घेणं हे कार्यक्रम कधी थांबणार हा लोकांच्या मनातला प्रश्न आहे. आणि हा थांबवण्यासाठी जर तुम्ही पुढाकार घेणार नसाल तर या ठिकाणी मतदार राजाला सुद्धा हा पुढाकार घ्यावा लागेल. मतदार राजा जर निष्काळजीपणाने वागला तर असा कार्यक्रम आपला दर 5 वर्षी होणार आणि आपला गेम वाजणार, एवढं नक्की लक्षात ठेवा. कारण महत्त्वाची गोष्ट आहे, जोपर्यंत मतदार जागृत होणार नाही तोपर्यंत हे सत्तेतील व्यक्तींचा, या ठिकाणी विरोधातील व्यक्तींचा कुठल्याही प्रकारचं जे सध्या षडयंत्र चालू आहे ते थांबणार नाहीयेत. कारण त्यांना माहिती आहे, विधानसभा आली, लोकसभा आली, इथं या ठिकाणी लोकांना कुठल्याही प्रकारचा आमिष दाखवणं आणि आपल्या बाजूने वळवून घेणं, या ठिकाणी दोन समाजातील तेढ निर्माण करणं, एक समाज आपल्या बाजूने घेणं, जेणेकरून आपली सत्ता मिळायला पाहिजे, अशा प्रकारचा कार्यक्रम हा थांबला पाहिजे. आणि हा थांबवण्यासाठी मतदार राजा जागृत होणं काळाची गरज आहे. आणि प्रत्येक व्यक्तीला कळणं गरजेचं आहे की सत्तेसाठी कोण झगडतोय आणि समाजासाठी कोण झगडतोय. सामान्य माणसासाठी मनोज जरांगे पाटलांनी लढा उभा केलाय, त्यासाठीच प्रत्येक व्यक्ती त्यांच्या पाठीमागे उभा आहे, एवढं विसरता कामा नये. प्रत्येक व्यक्तीनं विचारपूर्वक येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत पाऊल उचलला पाहिजे आणि नेमका कोण व्यक्ती आपल्यासाठी लढतोय हा सुद्धा विचार केला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही दोन समाजामध्ये तेढ निर्माण केला नाही, दोन समाजामध्ये वाद निर्माण केला नाही, तरी सुद्धा हे विरोधक सत्ताधारी मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करतायत आणि दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. तर लोकांनी थोडा विचार करा, जेणेकरून सत्याची बाजू कोणती आहे आणि या ठिकाणी सत्तेच्या लालूचासाठी कोणती बाजू आहे एवढं ओळखा. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना बळी पडू नका आणि विरोधकांना सुद्धा बळी पडू नका. नेमका खरा व्यक्ती कोण आहे त्याच्या पाठीमागे उभा राहा, एवढाच विचार करा. हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं राजकारण सुरू आहे की त्यांना माहिती आहे दोघांमध्ये वाद कसा निर्माण करायचा. म्हणून प्रत्येक मतदारांनी दोन समाजामध्ये वाद पेटला नाही पाहिजे याची काळजी घेणं काळाची गरज आहे. दोन व्यक्तीमध्ये सुद्धा वाद झाला नाही पाहिजे याची सुद्धा काळजी घ्या, कारण व्यक्तीमधला वाद हा समाजातील वाद होतो आणि हेच कारण या राजकीय व्यक्तींना पाहिजे. म्हणून कुठंतरी आपण विचारपूर्वक निर्णय घ्या आणि सत्याच्या बाजूनं उभं राहा, एवढं सध्या काळाची गरज आहे, जेणेकरून प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी माणुसकीच्या नात्याने वागेल आणि कुठल्याही प्रकारचा द्वेष निर्माण करणार नाही. हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय, कारण मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात षडयंत्र रचण्याचे कार्यक्रम हे भयंकर सुरू होणार, कारण येणारी विधानसभा निवडणूक आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीत प्रत्येक राजकीय पक्षाला स्वतःची सत्ता हवी आहे आणि सत्तेसाठी हे कोणताही तळाला जाऊ शकतात, हे सगळ्याच व्यक्तींना माहिती आहे. याच्यासाठी तुमच्या समोर हा व्हिडिओ सादर केला. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.